तर बघा काम आवरले घरातले सगळे, कपडे धुवून टाकले, बेड आवरला आणि फरशी पण पुसून घेतली आणि किचन वाटा पण आवरून घेतला, भांडे लावून घेतले.
मम्मी आता दोघींसाठी बॉबी तळायला लागली आहे बघा.
अनुष्काला खाऊ वाटले म्हणून तळाली. मला बोलली की बॉबी तळून दे मला, नाही तर खिचडी बनवून दे. मग तिला बॉबीच तळून देणार आहे मी.
मी कधी बोललो बॉबी तळू दे? मी
मग आता तर बोलली.
मी नुसतं बोलले की मला हे मला खिचडी करून दे.
हां
बघा, थांबा, तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं तेल गरम व्हायला ठेवले आणि इथे हे काढले बघा.
तुला खायचे ना बॉबी?
हा,
माझं नाव सांगते नाही का?
हे बघा, ऑरेंज कलर.
ऑरेंज कलर आहे. तर तुम्ही पण या म्हणा बॉबी खायला, मी बॉबी खायले तळून.
तुम्ही पण या बॉबी खायला, मी पण.
तर बघा हाय सगळ्यांना. तर बघा मी आज साडी घातली होती रील बनवण्यासाठी. मी दोन तीन रील बनवल्या आणि अनुष चिऊ पण नाही का मेकअप करायला लागले माझ्याबरोबरच. ती म्हणजे मला पण करायचं आहे मेकअप, आहे का ना?
मला पण येते मेकअप.
बघा ही पण मेकअप करायला लागली. तर बघा हिने कसा राडा करून ठेवलाय, तुम्हाला दाखवते मी. तर बघा मी आता साडी काढून घेणार आहे आणि घरात राडा जी केलाय अनुष्काने ते राडा पण आवरणार आहे.
बघ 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 बघ, मला चंद्राची खोल लावली.
काय बघ बघ कर, चंद्राची कोर लावली. तर लाईट गेले बघा आणि घरात बसू वाटत नाही, एवढं गरम व्हायला लागली ना, लय गरमी व्हायला लागली. तर बाहेर बसा तर बाहेर पाऊस येतोय थोडा झिम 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 झिम, आणि घरात बसा तर गरमी व्हायला लागली लय.
मित्रांनो, काय कर बघ मला.
अयो बघा सगळं मेकअपचं काढले खाली आणि स्वतः मेकअप करत बसली हो का, तुम्हाला दाखवते. तर काय करती हे बघा, लिपस्टिक किती मोठी लावली, फाउंडेशन लावले तिने बघा, पावडर लावलीस बघा एवढं पसं.
फाउंडेशन पावडर लाव.
मी आताच राडा आवरला होता सगळ्या घरातला आणि तर कपडे टाकलेत मी सुकायला, कारण बाहेर पाऊस येतोय म्हणून.
तूच काढलंस.
सगळे काम आवरून झाले आणि आत्या आणि मामा आमचे गावाला गेलेत, आम्ही दोघीच आहेत आज घरी.